प्रणाम, आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पंचप्राण व रेकी ऊर्जा यांचा अद्भुत दैवी संबंध. प्रत्येकालाच माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये मुख्य पंचप्राण आहेत आणि त्या पंचप्राणांचा आणि रेकीचा काय संबंध आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषी मुनी तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा की आज आपण पंचप्राण, आपल्या जीवनातील सर्वात सूक्ष्म आणि सामर्थ्यशाली घटक म्हणजेच पंचप्राण व त्यांचे उपप्राण याविषयी माहिती घेणार आहोत. या भागामध्ये आपण आपल्या शरीरातील पंचप्राण आणि रेकी यांचा संबंध पाहणार आहोत. तर पहा, श्वास हा फक्त वायू नाहीये, तो म्हणजे प्राणशक्तीचा प्रवाह जो आपल्या शरीरात, मनात आणि आत्म्यात सतत वाहत असतो. जसे नदी वाहते आणि सर्वांना जीवन देते, तसेच प्राण आपल्यातील प्रत्येक कोश, प्रत्येक चक्राला ऊर्जा देते. अन्नमय कोश, प्राणमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश या सर्व कोशांना ही ऊर्जा प्राणचक्राद्वारे किंवा प्राणायामामुळे मिळते. आता पहा की योगशास्त्रानुसार, योगशास्त्राच्या दृष्टीने हे चक्र फार महत्त्वाचे आहे. योगशास्त्रानुसार आपल्या शरीरात 5 मुख्य प्राण कार्यरत असतात. प्राण, अपान, समान, उदान आणि व्यान हे 5 प्राण. त्यांच्या प्रत्येकाचे वैशिष्ट्य आणि रेकीच्या माध्यमातून त्याचा असणारा संबंध आपण पाहणार आहोत. पहिला आहे प्राण. प्राण कार्यक्षेत्र. प्राणाचे कार्यक्षेत्र आपल्या अनाहत स्थानी म्हणजे हृदयस्थानी कार्यरत असून आपल्या हृदयातील प्रत्येक घटकांचे कार्य उत्तमरित्या होण्यासाठी म्हणजे हृदयाचे रक्तशुद्धीकरण करणे, फुफ्फुसांचे कार्य व्यवस्थितरित्या करणे म्हणजे श्वास घेणे, श्वास सोडणे, श्वसनाचे उत्तमरित्या कार्य करणे हे प्राणचक्राद्वारे आपल्या हृदयामध्ये केले जाते. पहा, ही जीवन ऊर्जा आहे, ही हृदयद्रावक व फुफ्फुसांचे कार्य करते. उदाहरणार्थ, जेव्हा आपण गहन ध्यानात असतो आणि श्वास मंदावतो. खूप दीर्घ श्वास घेतो आणि हळूहळू आपण गहन ध्यानात जातो. गहन ध्यानातनं सावकाश डोळे बंद करून आपल्या नाकाच्या शेंड्यावरती आपले लक्ष केंद्रित करून जाणारा येणाऱ्या श्वासावर फक्त लक्ष केंद्रित होते. श्वास मंद मंद होत जातो. हे गहन ध्यान लागते. म्हणजे आपल्या अनुभूतीचं आपण जेव्हा ध्यान करतो त्यावेळेस आपला श्वास मंदावतो आणि प्राण स्थिर होतो. या स्थिरतेतूनच दिव्य ऊर्जा अनुभवता येते. अशा प्रकारेच ह्या ध्यान साधनेतून आपल्या शरीरातील दीर्घ ऊर्जा ची अनुभूती आपल्याला येते. त्याकरता ध्यान करणे, स्वतःच्या आतमध्ये डोकवणे हे गरजेचं आहे आणि हे प्राणद्वारे उत्तमरित्या होते. आणि ते अनुभूती करण्यासाठी आपल्याला प्राणचक्र म्हणजे स्वतःमध्ये डोकवणारे ध्यान करणे, सोहम येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करून ध्यान साधना करणे फार गरजेचे आहे. पहा, प्राणो हि जीवो भूतानां धारण सर्वदेहिनां तस्मात् सर्वेषु भूतेषु प्राणोऽहमिति चिंतयेत. सर्व सर्व प्राणी मात्रात मीच प्राणरूपाने वसतो असे आपले वासुदेव म्हणजे श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सर्व साधकांना सांगत आहेत. दुसरा वायू आहे अपान वायू. त्याचे कार्यक्षेत्र आहे नाभी लगतचा भाग, म्हणजे आपल्या बेंबीच्या क्षेत्राच्या बाजूचा भाग. जसे बघा स्वाधिष्ठान चक्र, स्वाधिष्ठान चक्र जसे उत्सर्जन, प्रसूती, धैर्य आणि मुळाशी संबंधित म्हणजे मूलाधार चक्राशी संबंधित हे ते कार्य चालते, ते आहे अपानवायू. रेकीच्या दृष्टिकोनातून पाहिले तर ग्राउंडिंगची ऊर्जा, एनर्जी जी नकारात्मकता बाहेर टाकते आपल्या शरीरामध्ये. ज्यावेळेस आपण पूर्ण आपला ओरा क्लीन करताना वरून ब्रह्मांडीय ऊर्जा प्रत्येक चक्राला शुद्ध करत असते. आपण रेकीच्या ध्यानामध्ये पाहत असाल तर प्रत्येक चक्रामध्ये ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या प्रत्येक चक्राला ऊर्जांकित करते आणि आपण ती जी ऊर्जा गरजेची तेवढी घेऊन बाकीची ग्राउंडिंगची ऊर्जा म्हणजेच नकारात्मकता आपल्या शरीरातनं बाहेर टाकली जाते. अपान वायू स्थिर नसल्यास, आता हा जर वायू स्थिर नसेल तर काय होतं पहा, मन अस्थिर होणे, निर्णय गोंधळलेले वाटणे, आपण जे निर्णय घेतो त्या निर्णयावर स्वतःलाही विश्वास न बसणे की मी योग्य आहे का अयोग्य, हे कशामुळे होते तर अपान वायूच्या बिघाडामुळे. तर त्यासाठीच या ध्यानादरम्यान आपण जेव्हा ध्यान साधना करतो त्यावेळेस आपले मूलाधार चक्रीय सक्रिय केल्याने अपान वायू संतुलित होतो. अपान वायू संतुलित करण्यासाठी ध्यान साधनेमध्ये आपण मूलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्रावर लक्ष केंद्रित करून केलेल्या साधनाद्वारे अपान वायू सक्षम आणि सुदृढ होतो. त्याद्वारे आपले अस्थिर चंचल मन स्थिर होण्यास मदत होते, आपली निर्णय क्षमता तीक्ष्ण आणि अचूक होते. तिसरा वायू आहे अपान वायूशी संबंधित. पहा की शास्त्रामध्ये अपान वायूशी संबंधित श्लोक देखील आहे. अपान पायु मादते प्राणो हृदयी प्रतिष्ठित. अपान प्राण शरीरातील अधोभागात म्हणजेच कार्य करतो आणि प्राण हृदयात स्थिर असते. प्राण आपल्या हृदयात असतो आणि अपान हा आपल्या शरीराच्या अधोभागात म्हणजे मूलाधार चक्रामध्ये स्थिर असतो असे प्रश्न उपनिषदामध्ये सांगितलेले आहे. अशा प्रकारे अपान वायू सक्षम आणि सुदृढ केल्यामुळे आपली निर्णय क्षमता अचूक होते आणि आपला स्वतःवरती विश्वास निर्माण होतो. तिसरा आहे समान वायू. याचे कार्यक्षेत्र आहे बेंबीच्या वरचा पूर्ण भाग. पहा की पचन करणे, पचनाचे रूपांतर करणे, ऊर्जा वितरण करणे आणि रेकीच्या दृष्टिकोनातून पाहिले तर हे मणिपूर चक्र ऊर्जा आहे. ही जी चक्राची ऊर्जा आहे समान वायूची ती मणिपूर चक्रामध्ये स्थित असून जे पचन आणि इच्छाशक्ती नियंत्रित करते. जेव्हा आपण जेवताना ओम अन्न ब्रह्म असे स्मरतो किंवा जेवणापूर्वी आपल्याकडे पद्धत आहे की जेवताना वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, का तर जेवण अन्न पूर्ण ब्रह्म आहे, त्याच्या सेवनाद्वारे माझ्यामध्ये ब्रह्मांडातील ऊर्जा सात्विकता मी ग्रहण करत आहे, या प्रसाद ग्रहण होत आहे. म्हणून आपण नेहमी जेवताना देखील अन्न हे ब्रह्म आहे असे समजतो, स्मरण करतो आणि मग ते ग्रहण करतो, तेव्हा समान प्राण सक्रिय होतो आणि अन्न ऊर्जा बनते.
अन्नाद्वारे आपण जे अन्न ग्रहण करतो, आहार जो संतुलित आहार ग्रहण करतो, त्या आहाराद्वारे आपल्या शरीराची संपूर्ण रचना अवलंबून असते. जर आपण हलका पौष्टिक आहार ग्रहण केला तर आपल्या शरीराला पचनालाही ते सुलभ जाते आणि ते पचनामुळे आपले मन बुद्धी स्थिर होऊन ध्यानामध्येही लक्ष लागते. तेलकट, आंबट, मसालेदार पदार्थ खाल्ल्याने ते पचनास हलके नसतात, पचन होण्यासाठी वेळ लागतो, तेवढ्या वेळात आपल्या मणिपूर चक्राला ते दुर्बल करतात. त्यामुळे आहार हा असा घ्या की ज्यामध्ये जास्त तेलकट पदार्थ नाहीत, तिखट आंबट नाही, सौम्य आहे, ज्यातून आपल्या शरीराला ऊर्जा मिळेल. पहा, पुढचा आहे उदान वायू. कार्यक्षेत्र आहे कंठ, म्हणजेच आपले विशुद्धी चक्र आणि मस्तक. कार्य आवाज, उच्चार, चेतना, आत्मानुभव. रेकीच्या दृष्टिकोनातून याचा काय फायदा आहे तर विशुद्धी चक्र ते आज्ञाचक्राला जोडणारा प्राण. आपले विशुद्धी चक्र आणि आज्ञाचक्र या दोघांना जोडणारा प्राण म्हणजेच उदान. ऊर्ध्वगामी ऊर्जा जी साधकाला ध्यानात दिव्य प्रकाशाकडे नेते. उदानस्तु प्रजाहत पापान्युदरते बलात्. याचाच अर्थ असा आहे की उदान प्राण पाप व नकारात्मकता आपल्या शरीरातून बाहेर काढतो. पाचवा आहे व्यानवायू. याचे कार्यक्षेत्र आहे संपूर्ण शरीर, आपल्या संपूर्ण सहस्त्रार चक्रापासून तर मूलाधार चक्रापर्यंत संपूर्ण शरीरात कार्यरत असणारा व्यानवायू आहे. सर्व प्राणांचे समन्वय करणे, रक्तप्रवाह, स्नायू हालचाल यांचे कार्य केले जाते. आणि रेकीच्या माध्यमातून यावर होणार परिणाम म्हणजे ही आभा मंडळाची ऊर्जा आहे. जेव्हा आपण रेकी हिलिंग देतो तेव्हा ही ऊर्जा व्यान प्राणाद्वारे संपूर्ण शरीरभर प्रवाहित होते. रेकी साधक जेव्हा एखाद्या रुग्णाला ऊर्जा देतात तेव्हा ही ऊर्जा संपूर्ण शरीरभर हिलिंगद्वारे प्राणाद्वारे संपूर्ण शरीरभर प्रवाहित होते. अशी ही व्यान ऊर्जा आहे. रेकी व पंचप्राण यांच्या अद्भुत संयोगामध्ये रेकीमध्ये आपण युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी, सर्वत्र असणारी जीवनशक्तीचा प्रवाह साधतो. हीच ऊर्जा म्हणजे प्राणचक्र. ही ऊर्जा पंचप्राणांना संतुलित करून संपूर्ण शरीर, मन, आत्मा यांच्यामध्ये, शरीर यांच्यामध्ये एकसंगता निर्माण करते. जसे प्राण म्हणजे शरीरातील हवा, तसे रेकी म्हणजे दैवी शुद्ध प्रकाश. जेव्हा साधक रेकीची ध्यान साधना करतो तेव्हा पंचप्राण सक्रिय होऊन चक्रे उघडू लागतात. संपूर्ण चक्रातील अवरोध नष्ट होऊ लागतात. मग त्या चक्रातील अवरोध नष्ट झाल्यामुळे त्या चक्रातील संबंधित असलेला बिघाडही दूर होतो. म्हणजे आपण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ होत असतो. अशा तऱ्हेने चक्रांचे ध्यान साधना रोज नियतपणे करावी आणि मी रोज करून घेत असते. ज्याला कोणाला माझ्या या सप्तचक्र ध्यान साधनेत मी रोज दुपारी लाईव्ह माध्यमातून घेत असते. ज्याला कोणाला जॉईन व्हायचे त्यांनी मला नक्की कमेंट करा, मी लिंक शेअर करेल त्यांना, कारण माझी सक्ती नाही, जो करेल तो सक्षम राहील. ह्या धारणेनुसार मी रोज घेत असते. कसलेही पैसे मी आकारत नाही, कारण माझी मनापासून श्रद्धा भावना आहे की प्रत्येकाने शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ राहावे. आणि त्यासाठी काय हरकत आहे, आपण आपल्यातील 10 मिनिटाचा वेळ नक्कीच काढू शकतो. पण या 10 मिनिटाच्या वेळामध्ये आपल्या पुढच्या जीवनात होणाऱ्या दुर्घटनांपासून आपली बचावणूक होते. जेव्हा साधक रेकीचे ध्यान करतो तेव्हा पंचप्राण सक्रिय होऊन चक्रे उघडू लागतात आणि प्रत्येक श्वासात प्राण ही परमात्मा आहे अशी अनुभूती येते. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. अशा प्रकारे पंचप्राण आज आपण पाहिले, त्याचा रेकीशी संबंधही पाहिला. पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत ह्या पंचप्राणांचे उपप्राण आणि त्याचा रेकीशी असणारा संबंध आणि ते जर बिघडले असेल त्याच्यावर कार्य कसे करावं. नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील भागात भेटूया, तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.